पहिल्या दिवशी राजदरबारी आला, वंशाला असा क्षत्रिय बाळ शिवाजी पहिला अवतारी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना परी, नाऊ घातली दासी सुंदरी, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरमध्ये आनंद मोठा, उठा बायानो सुकुटा बाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार, धन्य शिवाजीच शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, जयप्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडले गळा मोत्याच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा, हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा जसा मोत्याने गुंफला, तारा त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो रे जो. 10व्या दिवशी करुणी साज, घोड्यावर रेशमी जिना फेटा काढावा बसून, जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग, पाहुनी बाळाला सेना झाली दंग, पाची हत्यारे राजाच्या संग, जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बोलवा माळी केली आरास लावून केळी नाव शिवाजी एक मंडळी, जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशीमी दोरी, गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो रे जो. 14व्या दिवशी लावून ध्वजा, शहाजी राजाने जमवली फौजा, बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो रे जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.